Tune Pocket dot com.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस. नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता बातमी पाहत आहोत खासदार स्मिता वाघ यांच्या संदर्भातली. जळगावच्या खासदार स्मिता वाघ यांची पैठणी प्रशिक्षण केंद्राला भेट. भारत सरकारच्या कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत येणाऱ्या पैठणी प्रशिक्षण उद्योग केंद्र येवला येथे मनोज दिवटे यांच्याकडे जळगाव जिल्ह्याच्या ख- भाजपच्या खासदार स्मिता वाघ यांनी भेट दिली. यावेळी अनेक महिला प्रशिक्षणार्थी तसेच शहरातील विणकर बंधूही मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे स्मिता वाघ या येवला तालुक्यातील अंदरसूलच्या आबासाहेब जहागीरदार यांची कन्या आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशी मूर्ती आहे. पण आज तुम्ही बघितलं की अकरा वेळा बजेट त्यांनी सादर केलं एका महिलेने, आणि घराचं व्यवस्थापन ही महिला चांगलं करू शकते, त्यामुळे देशाचं व्यवस्थापन एक महिला सांभाळते. आणि त्यांनी त्याच्यात जे मायक्रो प्लॅनिंग केलं आहे की शिक्षक असेल तर गाव पातळीवर जर त्या गावात एखादा शिक्षक असेल तर त्याला वर्षभर एक ट्रेनिंगच्या माध्यमातून त्याला दहा हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. मला वाटतं त्याच प्रोसेसमध्ये आज ह्या गोष्टी आपण सगळ्या सुरू करतो आहोत की वेगवेगळ्या ठिकाणी वेगळ्या मुलांना, तरुणांना काय हाताला काम मिळेल की निदान त्या ट्रेनिंगमधनं तो पुढे काहीतरी व्यवसाय सुरू करू शकेल, हेच दृष्टिकोन ठेवूनच हे बजेट तयार झालेलं आहे, जे आत्ता ह्या वर्षी जे बजेट केलेलं आहे. तर मला वाटतं त्याचाच एक भाग म्हणून आपण हे ट्रेनिंग आज या माध्यमातून सुरू होत आहे. आपण नक्की काम करा, तुम्हाला माल भारतातल्या लोकांनी खरेदी केला पाहिजे, कुठेतरी फॉरेनच्या किंवा विदेशातल्या गोष्टींकडे आकर्षित न होता आपल्या लोकांना कसा व्यवसाय मिळेल वाटतं ह्या दृष्टिकोनातून जर आपण पावलं उचलली तर खऱ्या अर्थाने आपली जी काही संस्कृती, आपली कला आहे, आपल्याकडे असलेलं जे काही वैभव आहे ते जर टिकवायचं असेल तर आपल्याला एक पाऊल सगळ्यांना पुढे टाकावं लागेल. मनोज भाऊची बाबतीत येवल्याची पैठणी म्हटलं की अभिमानाने ऊर भरून येतो आणि पैठणीकडे एकाची जर नजर गेली तर त्याच्यावर नजर काही हटत नाही. आणि प्रत्येक महिलेचं स्वतःचं असं असतं की आपल्याला एक तरी पैठणी घरात असली पाहिजे. आणि पैठणीची खरं जी हस्तकला आपण जिवंत सगळ्यांनी ठेवली आहे ते माझे बुनकर सगळे बंधू हे कोणत्या परिस्थितीत जातात त्याची मला पूर्णपणे कल्पना आहे. कारण मनोज आमचा बऱ्याचदा याच्या संवादही होतोय. मनोजाला म्हटलं की ठीक आहे, भारतीताई ह्या भागात नाही निवडून आल्या, पण दुसरी बहीण तुमची जवळची त्या माध्यमातून केव्हाही अडचण आली केव्हाही मला आवाज द्या, तुमच्यासाठी भारत सरकारमध्ये भांडण्याची पण माझी तयारी राहील. कारण मला असं वाटतं आमचं बऱ्याच दिवसापासून चाललं आहे की कुठेतरी क्लस्टर होणं गरजेचं आहे की एक व्यवसाय, एक उद्योग एका भागात जर सुरू झाला तर त्याचं एक मोठं रूप त्या ठिकाणी होईल आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या लोकांना त्या ठिकाणी खरं म्हणजे एक रोजगार उपलब्ध होईल. स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून असेल किंवा महिलांना खरं तर सक्षमीकरण करणं असेल हे मोदीजीचं स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी मला वाटतं आपण सगळे कटिबद्ध आहोत. एक महिला जर शिक्षित झाली, एक महिला जर घरामध्ये छोट्या मोठ्या उद्योगात लागली तर संसाराचा गाडा ओढला जातो. कारण आपल्याला माहिती आहे की धकाधकीचे दिवस आहेत, एकट्याच्या नवऱ्याच्या पगारावर काही घर चालत नाही, म्हणून दोघांचा हातभार लागला पाहिजे. आणि मला असं वाटतं की ह्या माध्यमातून घरी बसूनही काही व्यवसाय करता येतात, त्यातला मला वाटतं हा एक आहे की आपण थोडी हिंमत केली पाहिजे.